का असं?
अरे बोलतीच का तू? तुला सवय लागली का बोलायची? आपण नाही बोलतो. त्यामुळं तोंड चालू होतं. तू नाही बोलली ना, मी नाही बोलत. तू बोलत.
मी आज लय हसले, माझे गाल दुखू राहिले माहिती का?
कपाट पडलंय.
एवढं कधीच हसत नाही मी.
मोकळं कपडा. मग तुझं दे ना मोकळं करून मला. तो भर त्याच्यात.
मी कपाटातच ठेवते, तुमच्यावर पसारी काढीत नाही काय. तुम्हाला सावरगावला बंगल्यामध्ये ना तुमचे पसारे उ- उचलून उचलून माझे गुडघे कामातून गेले.
त्याच्यामुळंच ऑपरेशन.
हा, हे नका सांगू मला.
तेच ना.
तुम्हाला जोडीदार एक नातू पाप्या कपडे काढे का तिले फेकाटून खाली. तुम्हाला किती गोळाने कपडे काढायचे, कुठे लाटवायची वळण नाही. त्या काट्याला ते सवय लागली ना.
तुला नाही.
पण जेवलं का हातल्याचा भांड द्यायचं सरकून.
तुला नाही.
माझ्याच भांडण आहे ते.
तसं माझ्या पोरांना वळण नाही. माझे पोरं जेवले ना हात धुतीन किचनवर भांड होते. हा, अजूनही बघा तुम्ही.
त्यांना आई बाप शावीत होते शिकवायला. आम्हाला कोण होतं शिकवायला? जरा ही अक्कल धर. लहानपणी पण आई सांगत असे समजून. तिथं कोण होतं चांगलं? कुत्रं मांजर.
ती कशी काय मेली तुमच्या एवढं?
आता ती काय विचारावं, का मेली? तिला जास्त तिथं मी विचारलं तिला, बाई का मेली तू? का मला सोडून गेली?
बरं मेली बिचारी, निसर झाली. ते असं येड्याच्या पुढं पुढं करता करता ती आई ना फार खपून गेली असती.
व ती एवढी एवढीच म्हणतात आणि काय करतात का ना?
आणि हातवाले खाली असते भरपूर. त्या येड्या आई त्या चा चहाने आईच्या येड्या पोराला
चालेल.
त्या टोले का टोले काय कमी खाली नसते.
कमी खाली नसते, लय खा लय हाणले असते.
हा.
हा.
तुला अगदी सांगायला
बाबा नाही का मला मला गुळच खायचा अजूनच दे बाबा सांगायचा.
सांग.
आणि एक दिवस बाबा म्हणला, अं, एक किलो गुळ आणला तुला पुढं खाय खाय कुठे घेऊन होतोय आता तो गुळ चहा त्याची गिरकी वळाली ना. आणि मग बाबा काठी घेऊनच बसला, मग कुठं खाला.
तुला काय पाहिलं का तो?
बाबा सांगतोय आम्हाला, सांगत होता बिचारा.
तू विचार बरं बाळा बाबाला काय म्हणून.
आता बाबा गेला देवा घरी,
आता बाबा मरून गेला.
मग काय शाला ते काय ती?
देवा घरी गेला.